तर ही मिठाई बनवल्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही बाहेरची मिठाई आणणे अगदीच सोडून द्याल. हे बघा किती मस्त अशी छान मिठाई तयार झालेली आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा ही रिक्वेस्ट आहे. तर हे बघा माझ्याकडे जे अर्धा लिटर दूध होतं ना ते खराब झालं, त्यामुळे ते दूध आता मी एका चाळणीमध्ये गाळून घेत आहे. यातील सर्व जी मलाई आणि पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे. जर तुमच्याकडे आता दूध, तुम्ही म्हणाल आमच्याकडे दूध खराब झालेलं नाही आहे, तर दूध फाडून घ्यायचं. दुधामध्ये व्हिनेगर किंवा लिंबू टाकून दूध फाडून घ्यायचं आणि पाणी आणि अशी जी मलाई असते ना ती वेगळी करायची आणि ही मलाई यांना चाळणीवर काढल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे यातील आंबटपणा वगैरे निघून जाईल. आता काय करायचं, मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे एका पॅनमध्ये, ते साईडला उकळण्याकरिता ठेवलेलं आहे. आणि हा जो आपला छेना होता ना तो एका कढईमध्ये थोडासा असा मी परतवून घेत आहे, म्हणजे यामधील एक्स्ट्रा जे पाणी आणि मॉइश्चर आहे ना ते निघून जाईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता हा जो छेना आहे ना थोडा ड्राय झाला की त्यानंतर अर्धा लिटर दूध यामध्ये टाकायचं आहे आणि हे पूर्ण असं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर आता हे फिरवत फिरवत आटवायचं आपण, म्हणजे चम्मचनी फिरवत राहायचं. सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम हाय ठेवायची मैत्रिणींनो, म्हणजे आपलं दूध जे आहे ना पटकन आटेल. हे बघा दूध आपलं सर्व इथे आटलेलं आहे. आता आपण काय करायचं, यामध्ये टाकायचं आहे अर्धा वाटी मिश्री. तर हे बघा मी यामध्ये गूळ, मिल्कमेड किंवा साखरेचा अजिबात वापर करत नाही आहे. ही मिश्री तुम्हाला किराणा शॉपमध्ये इझिली मिळून जाईल. तर इथे अर्धा वाटी मी मिश्री टाकल्यानंतर हे छान आता मिश्रीचं पाणी होण्यास सुरुवात होईल. तर हे सुद्धा छान असं आटवून घ्यायचं. गॅसची फ्लेम आता अगदीच मंद ठेवायची आणि कुठेही जायचं नाही किचन सोडून, पॅन सोडून, नाहीतर आपलं पूर्ण मलाई ही चढून जाईल. हे बघा मिश्रीचं पाणी झालेलं आहे. आता मी इथे टाकत आहे अर्धा वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडरसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मिश्रण आहे ना छान असं कोरडं होईपर्यंत फिरवत राहायचं आहे. अजिबात गॅस सोडून इकडे तिकडे जायचं नाही आणि गॅसची फ्लेम अगदीच मंद ठेवायची आहे. हे बघा मिश्रण छान असं कोरडं झालेलं आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये अर्धा छोटा चम्मच तूप टाकायचं आणि आता हे मिश्रण पॅन सोडायला लागेल. हे बघा हळूहळू हे जे मिश्रण आहे ना पॅन सोडायला लागेल. तर हे बघा जवळपास मी 4 ते 5 मिनिटं हे छान असं परतवून घेतलं. आता माझ्याकडे हे बघा पिंक कलर आहे, तुम्ही कोणताही कलर वापरू शकता किंवा नाही वापरला ना कलर तरीही चालेल. तर मी इथे 2 थेंब हा फूड कलर टाकत आहे, छान मिक्स करून घेत आहे, कारण आजकालचा जमाना कलरचा आहे मैत्रिणींनो. छान कलरबाज सर्व गोष्टी दिसल्या की मग खाण्याची आणि इच्छा वाढते, त्यामुळे मी इथे फूड कलर टाकलेला आहे पिंक कलरचा. पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे फूड कलर टाकणे. हे बघा मिश्रणाने पॅन सोडलेलं आहे. आता आपलं मिश्रण एकदम परफेक्ट रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि माझ्याकडे हे बघा अशा प्रकारे एक प्लेट आहे तर त्या प्लेटला मी थोडं तूप लावून घेतलं आणि सर्व मिश्रण यामध्ये छान असं चम्मचने हे बघा सेट करून घ्यायचं. तुमच्याकडे काही अशी प्लेट नसेल ना तर तुम्ही ताटामध्ये सुद्धा तूप लावून छान असं सेट करून घेऊ शकता. तर यावर मी थोडे असे ड्रायफ्रूट्सचे काप टाकत आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीचे घेऊ शकता. इथे मी पिस्ता आणि बदाम काजू घेतलेले आहे, छोटे छोटे काप करून याला असं चम्मचने सेट करून आता 2 तास हे सेट करण्याकरिता ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा मग बाहेरही ठेवू शकता. तर चला आता आपण हे सेट करण्याकरता ठेवूया. तर हे बघा हे छान असं सेट झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याचे हव्या त्या आकाराचे पीसेस कट करून घ्यायचे. तर हे बघा आपली इथे बर्फी मस्त अशी तयार झालेली आहे. किती मस्त दिसत आहे की नाही दिसायला सुद्धा आणि खायला सुद्धा तितकीच टेस्टी आहे. आणि बाजारातली भेसळयुक्त महाग मिठाई आणण्यापेक्षा घरच्या घरी आपण अशी मिठाई केलेली केव्हाही चांगलं आहे. तर हे बघा छान मी असं गार्निश करत आहे एका प्लेटमध्ये. आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, अशा छान छान रेसिपी बघण्याकरिता marathi kitchenwithmanisha या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच साईडला हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करून आम्हाला सहकार्य करावे. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care, have a nice day.